मराठ्यांची ही लाट उसळली आणि बऱ्याच जणांच्या पोटात गोळा उठला. मराठा एक होत नव्हता, एक झालेला मराठा यांना बघवत नव्हता. म्हणून मराठ्यांची एकजूट बघून त्यांचे पोट दुखायला लागले. Chhagan Bhujbal जास्तीचे नाटकं सध्या करायला लागला. Chhagan Bhujbal, तुझ्या कार्यकर्त्याला जरी तू सांगत असला, तुझ्या कार्यकर्त्याला आमच्या विरोधात आंदोलन करायला लावत असशील तर रोडच्या कडेला सुद्धा उभं राहू नका, पटापट खाली या. चला. मराठा आरक्षणाचा लढा सुरू झाला आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले मराठे एकजूट झाले. मराठ्यांची ही लाट उसळली आणि बऱ्याच जणांच्या पोटात गोळा उठला. मराठा एक होत नव्हता, एक झालेला मराठा यांना बघवत नव्हता. म्हणून मराठ्यांची एकजूट बघून त्यांचे पोट दुखायला लागले. Chhagan Bhujbal जास्तीचे नाटकं सध्या करायला लागला. Chhagan Bhujbal, तुझ्या कार्यकर्त्याला जरी तू सांगत असला, तुझ्या कार्यकर्त्याला आमच्या विरोधात आंदोलन करायला लावत असशील तर आम्ही सगळ्या शांत आहे, लक्षात ठेव. आम्हाला आमचं रुद्रावतार दाखवायला लावू नकोस. तू जरा समोर घे Chhagan Bhujbal. मला असले थोडके फिरके दाखवून काय होत नाही. मी काय मंत्री नाही. तू शहाणपणाची भूमिका आणखी तरी घे. एखाद्या अर्ध्या गावात तुझ्या माणसं असतील, पण आजूबाजूला माझ्या मराठ्यांचा वेळ आहे. तुला नीट करायला मला वेळ लागणार नाही.
मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना सांगतो, अजित दादा तुमचा माणूस आवरा, वातावरण राज्यातला दूषित करू नका. तुम्ही जर शांत घेतलं नाही, आमचा नाविलाज होईल. Chhagan Bhujbal आवरा. Chhagan Bhujbal जर आम्ही मागा लागलो त्याचे खैर करणार नाही. आम्हाला वाटतंय या राज्यात शांतता राहिली पाहिजे. ह्यो बोर्ड फाडायचे सांगतो, ह्यो कार्यकर्त्याला आंदोलन करायला लावतो. मी जर नुसता गाडीच्या खाली उतरलो तरी पोर आमचे भोगा करतील, त्यांचा भोगा. त्या आरक्षणाचा विषय जवळ आलाय म्हणून आम्ही शांततेत घेतोय. मराठ्यांना तुम्हालाही सांगतो, चोवीस डिसेंबर पर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे. किती अपमान केला तरी पचवा, सहन करा आणि शांतता ठेवा. माझा फक्त एवढा शब्द पाळा, त्याला जातीय तेढ निर्माण करून दंगली भडकायच्या त्या Chhagan Bhujbal आपल्याला होऊ द्यायचं नाही. आपल्याला शांतता ठेवायची. याचा आरक्षण मिळू द्या, याच्यात किती दम आहे आता बघायचा झाला. यांनी मराठ्याला खेचायचं ठरवलंय ना, तर तू बी बघ मग आता आमच्याकडे काय काय दांड्याची, कुऱ्हाडीची, पाय तोडण्याची भाषा करतो, हिंगोलीत येतो पाय तोडायची भाषा करतो, अंबडला येतो कुऱ्हाडी कोयत्याची भाषा करतो, जातीय तेढ निर्माण करायचा Chhagan Bhujbal प्रयत्न करतो. तुला माहित नाही आमच्या बी घरात काय काय असतंय, त्या भाषा करू नको.
तू जर ती भाषा करायला लागला तर या राज्यात वातावरण दूषित होईल, होऊ देऊ नको. शहाणा असेल तर शहाणा हो. आमचा इतिहास लय डेंजर आहे, त्याच्याही पलीकडे जाऊन सांगतो. आता पूर्वीचा मराठा नाही राहिला, मराठा एकत्र येत नव्हता, आता घराघरातला मराठा एकत्र आलाय. दांडे कुऱ्हाडे घ्यायची भाषा आम्हाला शिकू नको. आम्ही जर दांडा हातात घेतला तर खाली ठेवणार नाही, तुझा फारशा पाडू. मी पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना, अजित पवार दादांना सांगतो, तुमचा माणूस आणखीन तरी आवरा, आमचा संयम सुटू देऊ नका. कारण आमच्या पोरं बर्बाद होत असताना आणि आमच्या पोराच्या आमच्या डोळ्या देखता जर मुद्दे पडणार असले, आम्ही कोणत्याही थराला जाऊ शकतो, कोणत्याही. तुला वाटत असल, त्या Chhagan Bhujbal ला वाटत असल एखाद्या गावात तुझे जास्त लोक असतील म्हणून त्यांना मस्ती आली असेल आणि वळवळ करत असतील, परंतु आजूबाजूच्या गावातले आमचे लोक आहेत. जर एखाद्या गावात तुझे म्हणून दादागिरी करायचा प्रयत्न केला तर आम्ही सुद्धा जशाच तसं या पुढच्या काळात उत्तर देऊ. एवढं Chhagan Bhujbal लक्षात ठेवायचं. आरक्षण हे सगळ्यांचं आहे, OBC आरक्षणावर अधिकार सगळ्याचा आहे. ते केंद्र सरकारची आणि राज्य सरकारची सुविधा आहे. तुझ्या एकट्या बापाची मक्तेदारी नाही. आमच्या नोंदी सापडल्यात, आम्ही त्या आरक्षणात आहोत. कायद्याच्या चौकटीत बोलतो, आरक्षण आम्ही मिळवणार आहे. पुन्हा सरकारला सांगतो, Chhagan Bhujbal आवरा. तो कार्यकर्त्याला सांगून वातावरण दूषित करतोय. आम्ही फक्त चोवीस डिसेंबर पर्यंत शांत राहू, त्यानंतर यांच्यात किती दम आहे ते आम्हाला बघायला लावू नका. मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना आजपासून हा विषय मनावर गांभीर्याने घ्या. आम्हाला शांतता पाहिजे. नसता जर इथून पुढे अशा गोष्टी होत गेल्या तर आम्ही सुद्धा जागतिक जागेवर त्यांचे लोक मोकळे करायला सुरुवात करू.
आमची प्रामाणिक इच्छा आहे या राज्यात शांतता राहिली पाहिजे. सुरुवात आम्ही केलेली नाही. त्यांनी जर पुढच्या काळात अशा सुरुवाती केल्या तर हा फक्त चोवीस डिसेंबर पर्यंतच आम्ही अन्याय सहन करणार, त्यानंतर आम्ही ही सहन करणार नाही. त्याची मस्ती उतरायचं काम सुद्धा मग मराठे पुढच्या काळात करणार. कारण आमच्या लेकराचं वाटोळं तो आम्ही डोळ्या लेखता नाही बघू शकत. सगळ्या दुनियात एकटाच खातो आणि गोरगरिबांच्या OBC बांधवाला आमच्याशी झुंजायला लावून त्यांचे आयुष्य बर्बाद करू नको. तू बंगल्याच्या आत दरवाजा लावून बसशील, गोरगरीब OBC बांधवांना भोगायला लावशील. सरकारला याचमुळे आमचं जाहीर आव्हान आहे, त्याला आवरायचं सांगा. आतापर्यंत सात घटना झाल्या, सहन करण्याची आम्हाला सुद्धा मर्यादा आहे. आम्ही विचार करणार नाही पुढच्या वेळेस. तुमच्या हातात काय काय आहे हेही आम्हाला माहिती आहे. तुमची कोयत्याची भाषा हे सुद्धा आम्हाला माहिती आहे. तुमचे कोयते आणि दांडे कसे रोखायचे ही मनगटात ताकद फक्त मराठ्यांच्या. तुम्ही त्या आमच्या अवलादी करायचा प्रयत्न करू नका. सरकारला गांभीर्याने घ्यायचं नाही, त्यांनी ठरवायचं. आम्ही आतापर्यंत शांत बसलो. त्या फुलंब्रीमध्ये सुद्धा बोर्ड जाळला गेलाय तरी आम्ही शांत बसलो. यानं पाया तोडण्याची भाषा केली तरी शांत बसलो. याने अनेक प्रकार घडून आणले तरी शांत. याच्याच पाहुण्यानं याच्याच हॉटेल जाळलं, मराठ्यांचं आंदोलन बंद केलं, बदनाम केलं तरी आम्ही शांत बसलो. याला याच्या पाहुण्याच्या हॉटेलमध्ये या Chhagan Bhujbal पार्टनर राहायचा आणि पैसा खायचा. ते हॉटेल सुद्धा विमा जास्त मिळवायसाठी स्वतः जाळायला लावलं. इतका नीच आणि खालच्या विचाराचा हा माणूस, हा असला मंत्री या राज्याला कलंक आहे. ही सरकार सुद्धा बदनाम करतोय. OBC चा आणि मराठ्यांचं एकमेकावर प्रेम असतानाही हा राज्या राज्यात दूषित वातावरण करायचा प्रयत्न करतोय.